विकास तर नाही, पण दोन तीन निर्णय त्यांचे जरा बरे वाटले.
हां. बर.
या तीनशे सत्तर वगैरे.
हां. राम मंदिराबद्दल काय वाटतं?
राम मंदिर एक मोठा निर्णय चांगला झाला.
बर. आता आपल्या मतदारसंघात खासदार विखे गेले मागील पाच वर्ष खासदार म्हणून त्यांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
काम विशेष काय काम असं नाही आहे त्यांचं, पण चला ठीक आहे आहे.
हां. बर. आता युवक खासदार म्हणून ते पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरतात आणि त्यांचे प्र प्रतिस्पर्धी म्हणून आमदार निलेश लंके हे निवडणूक लढवते. तर दोन्हीपैकी तुम्हाला कोणता उमेदवार योग्य वाटतो?
विखे पाटीलच, विशेष करून विखे पाटीलच. वरती केंद्राचं पाठबळ तर त्यांचेच आहे ते.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कामकाज खूप चांगलं आहे. त्याच्यामुळं राज देशात मोदी सरकारच लागणार हे निश्चित आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये भाजप सरकारच लागणार हे निश्चित आहे.
बर. खासदार सुजय विखे आणि आमदार निलेश लंके अशी ही निवडणूक आपल्या मतदारसंघात होती, तर याबद्दल तुम्हाला कोणता उमेदवार योग्य वाटतोय?
सुजय विखे हा उमेदवार व्यवस्थित वाटतो.
काय त्यांच्या कामाबद्दल काय माहिती?
त्यांची कामाचे भरपूर सुधारणा वगैरे आहेत. जामखेड तालुका वगैरे सर्व व्यवस्थितच आहे. आणि हे जुने उमेदवार असल्यामुळं हे पुन्हा मोदी सरकारच्या लाटेमुळं सुजय विखे लागतील हे निश्चित आहे.
तुम्हाला पण असं वाटतं का आता पण मोदीची लाट आहे म्हणून?
मोदीची लाट सध्या तरी ह्या पंचवार्षिकमध्ये आहे.
आम्हाला भाजप सरकारबद्दल काही इतकंही नाही, पण आम्ही निलेश लंकेलाच मतदान करणार.
बर. बर. खासदार सुजय विखे यांच्या कामाबद्दल काय माहिती?
काय ना काय ना त्यांच्या आमच्याकडे काही कामं नाहीत, काय नाही.
बर. लंके साहेबाच्या कामाबद्दल काय?
कामं त्यांचे एकदम कोरोना काळात एकदम त्यांनी चांगले कामं केले.
बर बर बर.
सुजय विखेच येईल.
बर.
हम्म.
कशामुळं कशामुळं तुम्हाला काय वाटलं असं?
काय त्यांचे काम आहे इथं.
असं आहे ना.
हा,
आणि देशाचे पंतप्रधान कोण होतील?
मोदीच होणार.
मोदींचे काय कामं आवडले तुम्हाला?
आता रस्ते, जलजीवन योजना, घराची कामं, सगळे कामच कामं दिसतेत ना.
खासदार सुजय विखे यांच्या कामाबद्दल काय सांग?
विखेचे कामं बी भरपूर आहेत. नगर अं, करमाळा रोड केला त्यांनी, रोडची कामं चालू आहेत, सगळे कामं चालू आहेत. काय करायचं अजून?
नाही, तसं नाही, उमेदवार कोणता वाटतो चांगला? सुजय विखे का निलेश?
आम्हाला सुजय विखे पाटील.
त्यांचे काय काम आवडले तुम्हाला?
काम आवडली ना त्यांची.
बरं. आणि देशाला कोण वाटतं अजून पंतप्रधान व्हावा?
मोदी.
मोदी एकदम ग्रेट आहेत आणि त्यांच्यासारखा माणूस दुसरा कोणी नाहीच आहे. देशासाठी त्यांची गरज आहे.
काय कामं आवडले त्यांचे?
त्यांचे कामं भरपूर आहेत आणि अ, जे जी दे देशासाठी जे देश मागं होता ते पुढं भरपूर त्यांनी आणलेला आहे. ह्याच्या एवढंच माहिती मी एवढं सांगू शकतो.
सुजय विखेंची कामं?
सुजय विखे बी चांगले आहेत, का तर मोदींना त्यांची गरज आहे.
हो, केलंय.
बर, काय काय केलंय असं वाटतंय?
आता भरपूर स्कीम आहेत त्यांच्या.
बर, आता आपल्या मतदारसंघात खासदार विखे आणि लंके अशी निवडणूक होती, दोन युवकाची ही निवडणूक आहे, तर युवक म्हणून आपल्याला काय वाटतं?
सुजय दादांचं काम चांगलं आहे.
बर, काय त्यांच्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या असं वाटतंय तुम्हाला?
भरपूर योजना पोहोचल्या त्यांच्या.
तर मागील दहा बारा दहा वर्षापासून आपल्याला भाजपचं सरकार चालू आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदीचं. त्यांच्या सरकारमध्ये जेवढे जेवढे बहुत म्हणजे लय म्हणजे लय कामं झालेली आहेत. असं नाही असं की काय नाही. राम मंदिराचा मुद्दा असेल, तीनशे सत्तर असेल अं, किंवा रस्त्याचे प्रयत्न असतील. आधी आपण दहा वर्षापूर्वी जर आपल्यालाच नगरला जायचं म्हणलं तर किती हाल व्हायचे. एखादं पेशंट जर गाडीत न्यायचं म्हणलं तर किती हाल व्हायचे. पण आज ती परिस्थिती राहिलेली नाही. तुम्ही बघता सगळे कामं बिमं चालू आहेत. भाई मी म्हणतो आज आजची जी तरुण पिढी आणि पुढची बी येणारी पिढी मोद नरेंद्र मोदीशिवाय यांना कोणाला पर्याय नाही. आणि ज- नरेंद्र मोदीच्या अंडर म्हणजे सुजय विखे दादा आले, त्यामुळे सुजय विखेशिवाय शेवटी काय पर्याय नाही. सुजय दादा सुजय दादा विखे समजा आता अं, जे जे अं, ब- भाजप सरकारच्या योजना आहेत त्या लागू करण्यासाठी त्यांचा मोठा हात आहे, त्यांचा वाटा आहे. समजा खाली ग्राउंड फ्लोअरपर्यंत जे लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम ते स्वतः हातापर्यंत येऊन करतात.
तुम्हाला वाटत नाही का लंके गरीब मा- माणूस आहे, ते ते पण समजा त्यांची बी क्रेज आहे बाबा, ते निवडून येऊ शकतात का खासदार किंवा ते?
हो का, लंके लंके साहेब आहे शेवटी आता हे नवीन चेहरा आहे लंके साहेब. आधी ते आमदार राहिलेले आहेत पण तिकडं राहिलेले आहेत, त्यामुळे इकडं त्यांचं काय पहिल्यांदा काय एवढं काय नव्हतं. समजा आता ती बी शेवटी ती बी उमेदवारच आहेत, त्यांची बी इच्छा आहेच. आता त्यांची त्यांनी बी तिकडं काहीतरी हे केलंच असेल, त्याशिवाय ते काय तिकडं उगाच काय निवडून नव्हते आलेले. समजा ती बी इकडं आली, त्यांचे बी कामं जसं बघूनच शेवटी हे होणार आहे ना शेवटी.
तुम्हाला आता इलेक्शन आलंय.
आता आम्हाला काय वाटतं, वाद्यकाम पाहिजे आम्हाला, साहित्य पाहिजे, भोंगे पाहिजे गाणे गायला देवीचे, आणि क- मंडप द्या पाच सहा बाल्याचा,
हा. बर. भाजपचं सरकार काय कसं वाटतंय तुम्हाला आता?
वाद्यकाम द्या.
ही ही सरकार आता आहे, मोदी सरकार कसं वाटतंय?
सरकार चांगलंच वाटतंय की, बरं वाटतंय. आतापर्यंत चांगलंच केलेलं आहे मोदी सरकारने. धान्य दिले गरीबाला, पैसे दिलेत. माझे तर नाही पडले अजून, वर्ष झालं पण पडते ना.
बर बर. मग तुम्ही आता एक कलावंत आहेत, तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे शासनाने, तुम्हाला काय काय योजना दिली?
चांगलंच केलेलं आहे ना. हा, शासनाने काम केले पाहिजे, रोड चांगले केले पाहिजे, गरीबाला मदत केली पाहिजे.
बर.
आमच्यासारखेले आम्ही तर आता हे का गाणे गाऊन खातो, मग हे व्यवस्थिशीर लेकरं कुठं कामाला लावून घेतले पाहिजेत का नाही?
तुम्हाला कलाकारांची पेन्शन येते का?
नाही ना येत कुठली, लय केलंय पण नाही येत.
माझं तर वय नाही बसत आणि आता साठच्या पुढं झाले तरी म्हणतात वय नाही बसत, काय करायचं?
मोदी सरकारचं काम आवडतंय तुम्हाला?
आवडतंय सर. होय, सरकार नाही आवडायचं आम्हाला, कोण आवडणार आहे? होय, एकदम उत्तम.
आता खासदार विख विखेंच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्याच्या कामाबद्दल चांगली केली कामं त्यांनी बी. भारी कामं केली. होय.
इकडे बघा, काय काय वाटतं लोकसभा निवडणुकीत आता ह्या?
लोकसभा निवडणूक आलेली मान्य बरं का, पण नगर जिल्ह्यातून आपल्या जरांगे पाटील जे म्हणतील त्यालाच आम्ही मतदान करणार. जो आरक्षणाचा विषय मुद्दा मांडील नाही त्याच्या मग आम्ही ठामपणे उभा राहू.
मग आता मराठा कॅन्डिडेट तर दोघं पण आहेत नेमकं मग.
कोण मराठा कोणी असू द्या, पण जरांगे पाटील जे म्हणतील त्याच्या मग आम्ही ठामपणे उभा राहणार.
हा, मग ह्या उमेदवारांची कामं कशी वाटते?
त्या दोघा उमेदवाराची कामं काहीच मान्य वाटत नाहीत आम्हाला, पण जे मराठ्याच्या आरक्षणाच्या विषय त्यांनी मुद्दा जो मांडलाय त्याच्या मग आम्ही ठामपणे उभा आहे.
बर.
मोदी सरकारने शेतकऱ्याची वाट लावली, धुळीच मिळेल शेतकरी.
बर.
हा, एक रुपया बी शेतकऱ्याला दिला नाही.
बर.
त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडीला आमचा जाहीर पाठिंबा.
बर. आता हे शेतकऱ्याला मोदी अनुदान देते दर अ, सहा महिन्याला दोन दोन हजार रुपये असं शेतकरी सांगतात, त्याबद्दल?
दोन हजार दिले मग काय होते पाचशे रुपयांनी? पाचशे रुपयात काय होते?
बर.
एक बाजारची पिशवी सुद्धा भरून येणार.
बर बर.
त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांचा आमच्या जाहीर पाठिंबा आहे तुतारीला, शरदचंद्र पवार साहेबांना.
बर बर.
त्यावर हे हा
नाही नाही, आता हे लंके आणि विखे इकडे उभ उभा आहेत, दोघांबद्दल काय वाटतं तुम्हाला? लोक
लंके लंके विखे आम्ही पाहिलाच नाही अजून कसला आहे ती.
बर.
जामखेडला भेट नाही, काय नाही, आम्ही बघितलंच नाही विखे पाटलाला कसला विखे पाटील.
विखे पाटलांवर काय नाराजी आहे तुमची?
आमची काहीच केलं नाही, आमची कामच केली नाही काही. शेतकऱ्यासाठी काय काय प्रश्न मांडला संसदेत विखे पाटलांनी?
आणि लंके
संसदेमध्ये शेतकऱ्यासाठी काय प्रश्न मांडला?
लंके कशामुळे तुम्हाला चांगले वाटते?
लंके शेतकरीच नेता आहे. हा, लंके शेतकऱ्याचाच माणूस आहे आणि सर्वसामान्यमधून आलेला माणूस आहे. कोरोनामध्ये तर मग एकशे एक टक्का काम केलेलं आहे.